मराठा समाजाचे हित राहिलं बाजूला, तुमचं जे काय सगळे सोयऱ्यांची जी मागणी आहे ती आज नाही तर उद्या सरकार काय ना काहीतरी तोडगा काढायसाठी प्रयत्न करेल ना. पण त्या निमित्ताने ही जे काय वारंवार फ-, फक्त नुसतं फडणवीस साहेबांना जे टार्गेट करण्याचं जे काम सुरू आहे, मनोज जरांगेंनी हे लक्षात ठेवावं की आम्ही पण मराठा समाजाचे आहोत. म-, सागर बंगल्याच्या पोचण्याच्या अगोदर एक भिंत म्हणून आम्ही पण तिथे उभे आहोत. पहिले आमची भिंत पार करा आणि मग सागरपर्यंत पोचण्याचा विचार करा.
जरांगे पाटील यांनी जी पत्रकार परिषदेमध्ये भाष्य केलं आणि ज्या शिवराळ भाषेत व्यक्तिगत पातळीवर जाऊन माननीय उपमुख्य देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा मी भारतीय जनता पार्टीचा महामंत्री म्हणून निषेध व्यक्त करतो. खरं तर त्यांच्या आजच्या पत्रकार परिषदेने जरांगेच्या बुद्धिमत्तेची दिवाळखोरी निघाली हे प्रदर्शित झालं आणि ज्या भाषेत त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला देवेंद्रजी यांना, मला तर वाटतं जरांगे यांच्या उपोषणाचा किंवा आंदोलनाचा केंद्रबिंदू देवेंद्रजी यांना ठेवूनच संख्या जमत होती का काय अशी संख्या मला येते. आणि त्यामुळे पन्नास वर्ष प्रस्थापित असलेल्या मराठा समाजाच्या नेत्यांनी सहभाग घेऊन सुद्धा या आरक्षणामध्ये सहभाग नोंदवला नाही आणि तुम्ही आता देवेंद्रजीला टार्गेट करता, हे अद्याप आम्ही खपवून घेणार नाही. यानंतर सर्व महाराष्ट्राचा अठरा पगड बारा बारा बलुतेदार आणि सर्व समाज माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मागे उभा आहे आणि निश्चितपणे आपण किती काही बोलला तर मुंगेरीलाल के हसीन सपने या दृष्टिकोनातून तुमचं वक्तव्य राहील हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, मला वाटते ते खूप त्यांची त्यांची उंची खूप मोठी, त्यांची त्यांनी प्रचंड मोठी उंची उभी केलेली आहे. ते आता फक्त एका गावापुरते नाही तर त्यांच्या मागं करोडो लोकांचा विश्वास आहे आणि त्यांनीच असं हतबल होऊन डायरेक्ट तिकडे जावं हे चुकीचं आहे. मला वाटते त्यांनी घेतलेला निर्णय मागं घ्यावा, समाज हितासाठी सुद्धा त्यांनी मागं घेतला पाहिजे आणि त्याच्यामुळे जे काही दुष्परिणाम पडेल त्याचं खूप चुकीचा संदेश जाईल. त्यांनी आतापर्यंत जे काही मिळवलं आहे या प्रामाणिकपणे आंदोलन करून त्याला कुठं डाग लागू देऊ नये असं मला वाटतं.
जरांगेने आता तोंड सांभाळून बोलण्याची आवश्यकता आहे. मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे होतं ते सरकारने दिलेलं आहे. आता नेमकं जरांगेला काय हवंय? जरांगेंना या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून राजकारण करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाहीये.
आणि यामागचा बोलवता धनी कोण आहे हे खऱ्या अर्थानं सरकारने त्या ठिकाणी शोधण्याची आवश्यकता आहे. आणि उठसूट मराठा समाजाला काय वाटतं, मराठा समाजाने काही सातबारा जरांगेच्या नावावर केलेला नाही आणि देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून सागर बंगल्यावर जर चाल करून जरांगे जाणार असतील तर जरांगे आता आम्हाला याच्यावर ऍक्शनला रिॲक्शन द्यावी लागेल आणि त्याच्यामुळे आता आपल्या लिमिटमध्ये राहावं. आतापर्यंत मराठा समाजाने आपल्याला समर्थन दिलं एका प्रामाणिक भूमिकेतना, पण तुम्ही आता पूर्ण राजकारणी झालाय. तुमचा बोलवता धनी कोण आहे महाराष्ट्राला नीट माहित आहे.
आता त्यांची नौटंकी त्यांनी बस करावी. समाजाच्या नावाखाली मागच्या सात आठ महिन्यात स्वतःचा राजकीय वरदहस्त करण्याचा जो प्रयत्न जरांगे पाटील करत होते त्याच्या मागचा बोलवता धनी कोण आहे हे त्यांनी सांगावं. सिल्वर ओक आहे का जालन्यामधील भैया फॅमिली आहे? आणि हे खरं खरं आता लोकांसमोर यायला लागले. आणि तुम्हाला दहा वेळा सांगितलं होतं की फडणवीसांचं नाव घेऊ नका. ज्या फडणवीसांचे मराठा समाजावरती अनंत उपकार आहेत, त्या फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, त्या फडणवीसांचं सारखं सारखं नाव तुम्हाला घ्यायला कोण लावतंय हे आज जनतेसमोर आलंय. पुन्हा एकदा दहा टक्क्याचं आरक्षण मिळाल्यानंतर आपली खेळलेली खेळी संपली हे आजच्या तुमच्या पत्रकार परिषदेतून तुमची परिस्थिती लक्षात येते, तुमचं दुःख लक्षात येतंय. त्यामुळे समाजाच्या नावावर लेकरू लेकरू करून ढेकरू देण्याचं बंद करा.